विरारमध्ये मानवी मृतदेहाचा खळबळजनक उलगडा. काल विरारच्या बचराज पॅराडाईज इमारतीच्या शौचालयाच्या टाकीत मानवी देहाचे तुकडे सापडल्याने एकच खळबळ. अवघ्या 24 तासात या थरारक गुन्ह्याचा छडा लावण्यात अर्नाळा पोलिसांना यश. मृताच्या हातात एक लेडीज अंगठी सापडल्याने सदर मृतदेह हा महिलेचा असल्याचा अंदाज होता. मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीने या प्रकरणाचा छडा लावत मृतदेहाची ओळख पटवली. मृत व्यक्तीचे नाव गणेश विठ्ठल कोलटकर. आरोपी पिंटू जयकिशन शर्माने हत्या केल्याचे पोलीस जबाबात म्हटले. आरोपी पिंटू शेअर बाजारात इन्व्हेस्टर असून मुंबईचा रहिवासी आहे. मृत गणेश यांनी त्याच्याकडून 1 लाख रुपये घेतले होते. यातील केवळ 40,000 आरोपीला दिले होते. बाकीचे 60,000 देणे बाकी होते. दरम्यान आरोपीने बचराज पॅराडाईजमध्ये भाड्याने फ्लॅटही घेतला होता. या फ्लॅटमध्ये शिफ्टिंग करायचे आहे म्हणून आरोपीने पिंटू आणि मयत गणेश दोघेही अंदाजे गेल्या मंगळवारी एकत्र आले होते. दारू पिण्यासाठी बसले असता पैशावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि आरोपी पिंटूने मृत गणेशच्या कानशिलात लगावली. यामुळे गणेशच्या कानातून रक्तस्राव झाला आणि तो खाली कोसळून मृत पावला.